नमस्कार, AGRONEERS या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. लासलगाव विंचूर उपबाजार, एकूण आवक चौदा हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे तीस रुपये, सरासरी दर एकोणीसशे पन्नास रुपये. पुणे बाजार समिती, एकूण आवक तेरा हजार आठशे सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, सरासरी दर एकोणीसशे रुपये. पिंपळगाव बसवंत, एकूण आवक बारा हजार सहाशे क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे एक्कावन्न रुपये, सरासरी दर एकोणीसशे पन्नास. मुंबई बाजार समिती, एकूण आवक दहा हजार नऊशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर सोळाशे रुपये, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे रुपये, सरासरी दर एकवीसशे पन्नास रुपये. येवला बाजार समिती, एकूण आवक दहा हजार क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणीसशे त्र्याहत्तर रुपये, सरासरी दर अठराशे रुपये. येवला अंदरसूल उपबाजार, एकूण आवक नऊ हजार क्विंटल, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सरासरी दर अठराशे पन्नास रुपये. चांदवड बाजार समिती, एकूण आवक नऊ हजार क्विंटल, कमीत कमी दर एक हजार एक रुपये, जास्तीत जास्त दर एकवीसशे अडुसष्ट रुपये, सरासरी दर एकोणीसशे रुपये. कोल्हापूर बाजार समिती, एकूण आवक सहा हजार नऊशे चव्वेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सव्वीसशे रुपये, सरासरी दर चौदाशे रुपये. खेड चाकण उपबाजार, एकूण आवक सहा हजार क्विंटल, कमीत कमी दर एकोणीसशे रुपये, जास्तीत जास्त दर अडीच हजार रुपये, सरासरी दर दोन हजार रुपये. मनमाड बाजार समिती, एकूण आवक चार हजार क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एकवीसशे ऐंशी रुपये, सरासरी दर एकोणीसशे रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा उपबाजार, एकूण आवक तीन हजार नऊशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणीसशे नव्याण्णव रुपये, सरासरी दर अठराशे पन्नास रुपये. दिंडोरी वणी उपबाजार, एकूण आवक चोवीसशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर अठराशे एक रुपये, जास्तीत जास्त दर एकोणतीसशे तीन रुपये, सरासरी दर बावीसशे एकवीस रुपये. सिन्नर नायगाव उपबाजार, एकूण आवक सातशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सरासरी दर एकोणीसशे रुपये. छत्रपती संभाजीनगर, एकूण आवक सातशे एकवीस क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सरासरी दर साडेबाराशे रुपये. नागपूर बाजार समिती, एकूण आवक पाचशे साठ क्विंटल, कमीत कमी दर दीड हजार रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये, सरासरी दर दोन हजार पन्नास रुपये. तर हे होते राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. आज पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक तीन हजार रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी बाजारभाव मिळाला. बाजारभावाचे असेच व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी AGRONEERS या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.